नमस्कार. रात्रीचे दोन वाजलेत आणि आपण आता आहोत वांद्रे पूर्व मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, ज्या ठिकाणी गिरणी कामगारांचं गेले तीन दिवसापासून अखंड आंदोलन सुरू आहे. खरं तर या ठिकाणी प्रशासनाने आपण पाहू शकता की साधा मंडप घालण्याची परवानगी गिरणी कामगारांना दिली नाही. कदाचित प्रशासकीय व्यवस्थेचा असा भ्रम असेल की पाऊस पडतोय आणि मंडप नसल्यामुळे कदाचित गिरणी कामगार इथून माघार घेतील, परंतु गेले तीन दिवस गिरणी कामगार या ठिकाणी अखंड आंदोलनासाठी बसलेला आहे आणि आता न्यायाची अपेक्षा गिरणी कामगार माननीय मुख्यमंत्र्यांकडून करत आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी जो गिरणी कामगार या भर पावसात सुद्धा रस्त्यावर झोपलाय, जास्त गिरणी कामगार हे साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे गिरणी कामगारच यामध्ये आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी नक्कीच या गोष्टीचा विचार केला पाहिजे की या वयातही हा गिरणी कामगार का रस्त्यावर झोपतोय, का रस्त्यावर उतरलाय. भर पावसात रात्रीचे दोन वाजलेत तरी गिरणी कामगार रस्त्यावर का झोपू नये? नक्कीच या गोष्टीचा विचार केला पाहिजे, कारण ज्या गिरणी कामगारांनी मुंबई घडवली, मुंबई उभी केली, मुंबईची औद्योगिक क्रांती असेल किंवा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये महाराष्ट्राला मुंबई मिळवून देण्यामध्ये ज्या गिरणी कामगारांचं मोलाचं असं योगदान आहे, त्या गिरणी कामगाराला आपली मुंबई आपल्या डोळ्यासमोर जर दुसऱ्याच्या हातात जात असेल तर नक्कीच तो गिरणी कामगार शांत बसणार नाही आणि आपल्या ताकदीप्रमाणे जे करता येईल ते करण्यासाठी तो गिरणी कामगार आज रस्त्यावर झोपलाय. आणि त्यामुळे संपूर्ण शासकीय व्यवस्थेने, राजकीय व्यवस्थेने आणि खास करून माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून गिरणी कामगारांच्या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं काम मात्र नक्की केलं पाहिजे. त्याचबरोबर जे तरुण वारसदार आहेत किंवा जो गिरणी कामगार आहे जो मुंबईत राहतोय त्याने नक्कीच उद्या शनिवार रविवार आहे, जास्तीत जास्त संख्येने आंदोलनस्थळी उपस्थित राहून या आपल्या वयोवृद्ध गिरणी कामगारांचं मनोबल वाढवण्याचं काम केलं पाहिजे. कारण आता वारंवार निरंतर आपल्या आंदोलनं झाली तरच प्रशासनाला कुठेतरी नक्की जाग येईल. पावसाचा एक थेंब जरी काही करू शकत नसला, परंतु जर ते थेंब वारंवार पडत राहिले, निरंतर जर थेंब पडत राहिले तर ते थेंब एकत्र येऊन नक्कीच एखाद्या नदीला पूर आणू शकतात. आणि त्याचप्रमाणे आता गिरणी कामगारांनी वारंवार आपल्या न्याय हक्कासाठी लढत राहिलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, तर नक्कीच असा एखादा पूर सरकारच्या विरोधात आपला तयार होईल.
आणि माझी सर्व गिरणी कामगार वारसांना विनंती आहे, ज्यांना हे शक्य असेल त्यांनी नक्कीच इथे आलं पाहिजे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून सरकारपर्यंत कसा पोचेल, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत कसा पोचेल. आणि फक्त गिरणी कामगारच नव्हे तर प्रत्येक मराठी माणसाने हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे, कारण हा लढा जरी गिरणी कामगारांचा दिसत असला तरी नक्कीच हा लढा मुंबईतील प्रत्येक मराठी माणसाच्या अस्तित्वासाठीचा लढा आहे. आणि त्यामुळे सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त गिरणी कामगार वारसांनी उद्या शनिवार रविवार आंदोलनस्थळी उपस्थित राहा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करून गिरणी कामगारांच्या या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि आपलं मुंबईतील मराठी अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी ज्या ज्या पद्धतीनं प्रयत्न करता येतील ते नक्की करा. धन्यवाद.